नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
श्री. डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक तीस सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेला संस्थेचे सर्व संचालक मंडळ, कर्जदार, ठेवीदार आणि सभासद, सल्लागार तसेच विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती उपस्थित होत्या. सभेचे अध्यक्षपद संस्थेचे संस्थापक सहकार भूषण श्री बबनराव भेगडे यांना देण्यात आले. सूत्रसंचालन संस्थेचे सचिव श्री अतुल राऊत यांनी केले. संस्थेची आजपर्यंतची आर्थिक माहिती व ठेवी पस्तीस कोटी पासष्ट लाख रुपये व एकूण नफा शहाऐंशी लाख बत्तीस हजार आणि संस्थेची एकशे पंचेचाळीस कोटींची आर्थिक उलाढाल झाली आहे, असे अध्यक्ष श्री निलेश राक्षे, खजिनदार श्री अमित भसे, माजी अध्यक्ष श्री शरद भोंगाडे, माजी अध्यक्ष राहुल पारगे, उपाध्यक्ष श्री समीर भेगडे यांनी दिली. यावेळी सर्व सभासदांना अकरा टक्के लाभांश देण्याचे सर्वानुमते जाहीर करण्यात आले. तसेच संस्थेचे संचालक श्री अंकुश आंबेकर यांना महाराष्ट्र राज्य फेडरेशनच्या वतीने सहकार रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेतर्फे गौरवण्यात आले. तसेच साप्ताहिक अंबरचे सहसंपादक अतुल पवार यांची तळेगाव दाभाडे शहर पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल तसेच Satark Maharashtra पत्रकार रेखा भेगडे यांचा सत्कार यावेळेस करण्यात आला. संस्थेचे संस्थापक श्री बबनराव भेगडे यांनी संस्था स्थापन झाल्यापासून आजपर्यंतच्या संस्थेच्या प्रगतीबद्दलच्या आठवणींना उजाळा दिला. तसेच पुणे जिल्हा नागरी सहकारी फेडरेशन लिमिटेड पुणे यांच्या वतीने स्वर्गीय आमदार शिवाजीराव भोसले आदर्श पुरस्कार सन दोन हजार चोवीसचे प्रथम पारितोषिक संस्थेला मिळाले. त्याबद्दल संस्थेचे सल्लागार डॉक्टर शालिग्राम भंडारी यांनी सर्व संचालक, कर्मचारी आणि दैनंदिन बचत प्रतिनिधी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचा समारोप संचालक श्री विजय भेगडे यांनी केला.
पतसंस्थेमध्ये माझा स्थापनेपासून संबंध आहे. जवळजवळ आता मगाशी अतुलजींनी सांगितलं की शंभर शंभर रुपयापासून सुद्धा असे काढणारे असे गीता मंदिरामध्ये असे सगळे सभासद बरोबर आणि त्याच्यानंतर प्रगती करत करत आज ही संस्था आज इतक्या प-, उंच पदावरती गेली. त्याचं कारण आपण सगळेजण इथं असलेले त्याच्या मागं पाठीमागे असलेले मोठे कार्यकर्ते आहेत. आता ह्या पतसंस्थेने आत्ताच जवळजवळ पुणे जिल्हा परिषदेमध्ये आपला एक चांगला एक उत्कृष्ट पतसंस्था म्हणून एक अवॉर्ड मिळाला आहे. हे खरं अभिनंदनास पात्र. आता दिवसेंदिवस आपली पतसंस्था पतसंस्था न राहता हळूहळू बँकेकडे वाटचाल करण्याची पतसंस्था चाललेली आहे. आता.
आपण तेहतीस एकोणीसशे ब्याण्णव साली या संस्थेची स्थापना केली की त्यावेळेला बबनदादा भोंगड्यांचा मला आग्रह असायचा की मी आपल्याला पतसंस्था स्थापन झाली पाहिजे, पतसंस्था आपल्याला स्थापन केली पाहिजे. आणि म्हणून त्यावेळेला आम्ही वडगावला प्रस्ताव दाखल केला आणि महेशभाईंनी सांगितलं तसं एकशे अकरा रुपयाचा शेअर घेतला, काहींचे अकरा रुपयाचे पण घेतले, कारण अडीचशे सभासद करायचे होते आणि भागभांडवलचा टप्पा करायचा होता. त्यासाठी काही दानशूर व्यक्तींकडनं जास्त रकमेचे शेअर्स घेतले. आणि अशा प्रकारे आपण त्यावेळेला श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली आणि याच ठिकाणी कार्यालय सुरुवातीला सुरू केलं, सोसायटीचं जे खाली ऑफिस आहे त्या ठिकाणी. आणि अशा प्रकारे संस्थेचा कारभार सुरू झाला.
लो कळ म्हणजे कळण्याचं केव्हा अजूनही कळलं नाही आहे, कळण्याचं केव्हा अजूनही कळलं नाही आहे. मात्र एक कळलेलं आहे, शिकाल तर टिकाल, नंतर पुढे तर पुढची वाटे बरोबर विकाल. शिकलं पाहिजे, शिकलं पाहिजे. आणि म्हणून आज खरोखर खूप शिकण्यासारखं आहे. मी ऑब्झर्व करत होतो, महेश पण ऑब्झर्व करत होता की किती अतिशय छोटीशी सभा असायला, पण सभेचं कामकाज, त्याचं डेकोरम अप्रतिम केलेलं आहे. आणि ह्यासाठी त्या इव्हेंट्समध्ये इन्व्हॉल्व होणं फार महत्त्वाचं आहे. माझ्या जन्म आणि माझा अंत माहीत नाही, पण मधलं जे आयुष्य आहे ते तुम्हाला घडवायचं आहे आणि ते कसं घडवतं ते महत्त्वाचं आहे. अनेक देवळाच्या ठिकाणी जातो आपण, देवळासमोर अनेक भिक्षेकरी असतात, व्यवसाय नसतो त्यांना. एक आंधळा भिकारी होता आणि त्याने कटोरा ठेवला होता समोर, एक वाक्य लिहिलं होतं, मी आंधळा आहे, मला मदत करा. आपल्यासारखे अनेक लोक जायचे, आपण अनेक आंधळे भिकारी पाहतो, प्रत्येक वेळा त्यांना मदत करतो असं नाही. खूप वेळ गेला, एक तुमच्यासारखाच अत्यंत संवेदनशील, अतुलसारखा संवेदनशील माणूस गेला, त्याने विचार केला की आंधळा त्याला मदत केली पाहिजे, कटोरा रिकामा आहे का ते केलं पाहिजे. विचार केला, संवेदनशील मन असताना ते काही करू शकतं. त्यांनी त्या दोन बघितल्या, मी आंधळा मला मदत करा, त्या पुसल्या आणि स्वतःच्या दोन ओळी लिहिल्या. स्वतःच्या दोन ओळी लिहिल्या. दोन तासांनी मुद्दामून आला, त्याला माहिती होतं की ती परिणाम होईल. दोन तासांनी आला आणि खरोखर तो रिकामा असलेला कटोरा भरलेला होता. वास्तव भिकारी तोच होता, माणसं तीच होती, कटोरा तोच होता, पण परिणाम कसा झाला, दोन तासापूर्वी तो रिकामा कटोरा पैशाने ओतून वाहत होता वाहत होता. कारण त्या दोन ओळी ज्या लिहिल्या होत्या ना, त्या सामर्थ्य होतं. सामर्थ्य असं होतं, त्याने दोन ओळी ज्या अगोदर ज्या होत्या ना, मी आंधळा मला मदत करा, त्या लोकांना मोटिवेट करत नव्हत्या, कार्यप्रवृत्त करत नव्हत्या. पण त्यांनी जे लिहिल्या होत्या त्या अशा लिहिल्या होत्या, वसंत ऋतू आलेला आहे, मी बघू शकत नाही, वसंत ऋतू आला मी बघू शकत नाही म्हटल्यावरती आपल्यासारखे मान माणसं विचार करायचे, मला देवाने दृष्टी दिली आहे, मी सृष्टी बघू शकतो, मला देवाने दृष्टी दिलेली आहे, मी सृष्टी सृष्टी बघू शकतो, मी याचं काय. म्हणून दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये <clears throat> देत गेले आणि त्याचा कटोरा भरला. That is called presentation, सादरीकरण. समाजामध्ये कुठलाही तुम्ही चळवळ करा, समाज इतका संवेदनशील असतो, तुम्ही कसे बघता, तुमचं कार्य कसं आहे ते बघत असतो. डोळसनाथ संस्थेचं वेगळं पण आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचं पारितोषिक मिळणं सोपं नाही आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.